नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे मराठी नोकरी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण पाहणार आहोत BMC Brihanmumbai महानगरपालिकेत 1846 जागांसाठी भरती सुटलेली आहे. तर जाहिरात क्रमांक MPR/7814 हा जाहिरात क्रमांक आहे. त्याच्या रिक्त जागा आपण पुढील पाहू. आता आपण पदाचे नाव आणि तपशील पाहू. तर पद आहे कार्यकारी सहाय्यक लिपिक हे पद आहे. तर या पदासाठी आता आपण वयाची अट पाहणार आहोत. वयाची अट नक्की काय आहे या पदासाठी? तर 14 ऑगस्ट 2024 रोजी 18 ते 38 वर्ष ही ओपनवाल्यांसाठी आहे. तसेच मागासवर्गीयांसाठी 5 वर्ष सूट दिलेली आहे वयामध्ये. आणि आता हे नोकरीचं ठिकाण असणारे मुंबईला असणारे. तर या पदाची आपण शैक्षणिक पात्रता पाहू. तर पात्रता 45 गुणांसह वाणिज्य, विज्ञान, कला व कोणत्याही पदवी उत्तीर्ण पाहिजे, ती पण 45 गुणांसह. त्यानंतर दुसरी अट त्यांची आहे इंग्रजी व मराठी टंकलेखन पाहिजे, इंग्रजी मराठी टायपिंग पाहिजे, <clears throat> 30% मिनिट पाहिजे. त्यानंतर MSIT किंवा समतुल्य, MSIT केलेलं पाहिजे किंवा त्या समतुल्य आपल्याकडं पाहिजे. अशा प्रकारे ही शैक्षणिक पात्रता आहे. तर मित्रांनो, टोटल जागा 1846 जागा आहेत. तर पुढील कास्टनुसार त्या जागा कशा आहेत ते पाहू आपण. अर्जासाठी 142 जागा आहेत. <clears throat> अर्जसाठी 150 जागा आहेत. 3 नंबर विजासाठी 49 जागा आहेत. भजबसाठी 54 जागा आहेत. त्याप्रमाणे भजकासाठी 39, विमाप्रसाठी 46, भजडसाठी 38, इमावासाठी 452 जागा आहेत. त्याचप्रमाणे आदुवासाठी 185, सातशे मावासाठी 185 व खुल्या प्रवर्गासाठी 506 जागा आहेत. तशा एकूण पदे 1840 अशा प्रकारे आहेत. आता आपण पाहणार आहोत नक्की या पदासाठी परीक्षा फी किती असणार आहे. तर खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये ही फी राहील व मागासवर्गीयांसाठी 900 रुपये ही परीक्षेची फी राहील. तर BMCमध्ये महत्त्वाच्या तारखा नेमक्या कोणकोणत्या आहेत ते पाहू आपण. तर ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख ही बघा 21 सप्टेंबर 2024 म्हणजे तारीख <clears throat> form भरणे सुरू झाले आहे. तसेच ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख बघितली तर 11 ऑक्टोबर 2024 आहे. त्यामुळं लास्ट तारखेच्या वेळावेळेत आपण फॉर्म भरून घ्यावा. आता या परीक्षेमध्ये नक्की परीक्षेचे स्वरूप कसं असणार आहे ते आपण पाहू. तर परीक्षा ही MCQ पद्धतीने राहील. परीक्षा ही MCQ type येईल. आता आपण बघणार आहोत परीक्षेचा नक्की अभिप्राय काय आहे. तर त्यांनी दिलेला आहे GRमध्ये महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक प्रणिम 1222 प्रक 54 का 13 अ अनुसार. त्यामध्ये आता तिसरा विषय राहणार आहे सामान्यज्ञान. त्यात पण एकूण प्रश्न 25 राहतील, एकूण गुण 50 राहतील व परीक्षेचे माध्यम मराठी राहील. त्यामुळे चौथा आहे बौद्धिक चाचणी. तर एकूण प्रश्न 25 राहतील, एकूण गुण त्याला पण 50 राहतील आणि माध्यम मराठी लागेल. तर आता आपल्याला बघायचे परीक्षेचा नक्की कालावधी किती आहे. तर परीक्षेचा कालावधी आहे 100 मिनिटे.
तर मित्रांनो, आता आपण पाहू नक्की परीक्षेचा पॅटर्न कसा राहणार आहे. तर हे बघा, <clears throat> परीक्षा पॅटर्न असा चार सब्जेक्ट असणार आहे. त्यामध्ये <clears throat> पहिला सब्जेक्ट आहे मराठी भाषा व व्याकरण. तर एकूण 25 प्रश्न असणार. एक प्रश्न <clears throat> 2 मार्काला, म्हणजे एकूण गुण 50 असणार आणि परीक्षेचे माध्यम मराठी राहील. त्यानंतर दुसरा सब्जेक्ट भेटला तर इंग्रजी भाषा व व्याकरण. त्यात पण सेमच, एकूण प्रश्न 25, एकूण मार्क 50 व हे माध्यम इंग्रजी राहील. त्यानुसार GRमध्ये नमूद केलेलं दिनांक 4/5/2022मधील तरतुदीनुसार गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणांचा किमान 45% गुण प्राप्त करणं आवश्यक राहील. तर आता परीक्षा ही त्यांनी काय मेन्शन केली नाही, परीक्षा ही नंतर कळवण्यात येईल आपल्याला. तर अशाच आपल्या सरकारी नोकरी भरतीसाठी नवीन नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी आपल्या मराठी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.